वडीगोद्री जिल्हा जालना येथे ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे ही गेली आठ दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून नांदेड शहरातील ओबीसी बांधवांनी नांदेड शहरातील तहसीलदार रेणुकादास देवनीकर यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनामध्ये अशी मागणी करण्यात आली आहे की उपोषणकर्त्यांच्या मागणीकडे शासनाने दुर्लक्ष न करता विशेष लक्ष देऊन त्वरित मागणी मान्य करावी, तसेच मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावे व ओबीसी मधून कोणालाही आरक्षण देण्यात येऊ नये. यावेळी ज्ञानदीप साखरे, साईनाथ लंगडे, गुरुराज रणखांब, अमृत खांडे, योगेश हळदे, अजिंक्य काकडे, तुकाराम माटे, तुकाराम साखरे, गुणवंत विरकर, प्राध्यापक रघुनाथ शेटे, संभाजी माटे, आकाश माटे, हरी कानडे, ओमप्रकाश नागलमे, अशोक डांगे, सुरेश पतंगे, शंकर खंडागळे, अनिल बाचेवार, राजेश साखरे यांच्यासह असंख्य ओबीसी संघर्ष समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सामाजिक आरक्षण दिलं जावं. या ओबीसीमध्ये तीनशे जवळपास साडेसहाशे जाती आहेत आणि महाराष्ट्रामध्ये तीनशे सत्तरपेक्षा जास्त जाती ओबीसीमध्ये आहेत. एवढ्या जाती असताना कुठल्या तसेच या ओबीसीचं आरक्षण संरक्षण झालं पाहिजे. या सरकारनं आरक्षण दिलेलं आहे ते संवैधानिकरित्या दिलेलं आरक्षण त्यांचं कायमस्वरूपी टिकून राहावं हे वडीगोद्री या ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मण हाके सर हे उपोषणाला बसलेले आहेत.
महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा नांदेड.